हा बोला, काय भाव गेले?
फुकट गेले, फुकट आणले तसे.
काय भाव म्हणजे नेम
खर्च आहे त्याला 5000 रुपये, 3000 रुपये भाडं, 500 रुपये आता भरायचे म्हणून राहिले.
खर्च निघाला का?
नाही नाही, 1 लाख रुपयाला अंदले.
दिवाळी होईन का चांगली?
दिवाळी काही चांगली होणार असे कांदे विकल्यावर. हो नाही,
शासनाचं अनुदान काही हजार 1,500.
प्रमाणात द्यायला पाहिजे ना. कम से कम 500 रुपये तरी क्विंटल प्रमाण अनुदान आलं पाहिजे, आमची अपेक्षा आहे सरकारकडे.
500 रुपये क्विंटल तरी द्या.
कारण की यो
नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण लासूर स्टेशन कांदा मार्केट इथं आलेलो आहे आणि आपण शेतकऱ्यासोबत चर्चा करणार आहोत किंवा लाईव्ह लिलावमध्ये सुद्धा आपण दाखवणार आहोत, जेणेकरून आज आपण शेतकऱ्यासोबत चर्चा करणार आहोत नेमकं जे कांद्याला भाव वाढतात की नाही किंवा नेमकं कशा प्रकारे आपल्या मार्केटची स्थिती आहे. तर आपण आता इथं शेतकरी बसलेले आहे, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आता मी मागचा कॅमेरा चालू करणार आहोत. मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवनवीन आपले कांदा अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील.
तुम्ही का काय भाव गेले? 1060. 1060 रुपये. मित्रांनो बघू शकता की 60 रुपये, 1060. हा कोण शेतकरी भैया तुम्ही का? काय भाव गेले? हा किती? 970. मित्रांनो बघू शकता 970 रुपये गेलेले आहे मित्रांनो. तुमचे का काय भाव गेले?
फुकट
काय भाव गेले काका? फुकट गेले. पण नेमका काय भाव? भाव काय? डबल बोला, पहिले बोला डबल. हा बोला, काय भाव गेले?
फुकट गेले, फुकट आणले तसे.
काय भाव म्हणजे नेम
खर्च आहे त्याला 5000 रुपये, 3000 रुपये भाडं, 500 रुपये आता भरायचे म्हणून राहिले. हो 970.
काय भाव गेले? भाव काय गेले? 970.
हा
काय भाव पाहिजे तुम्हाला?
नाही, 1200, 1100, 2000, 2000 लोक तरी पाहिजे होता ना. आता अर्धे सलटे अर्धे गेले, राहिले आता याच्यातले काही नाही राहिले, संपले आता.
किती राहिले कांदे अजून? संपले?
हा हा,
लास्ट आहे का? सरासरी काय भाव लागला होता?
सरासरी काही नाही, 11, 12, 15.
15 लोक.
हा 15च्या आत.
खर्च निघाला का?
नाही नाही, 1 लाख रुपयाला अंदले. 2 एकर होते, 2 लाख रुपये लागले, 1 लाख रुपये झाले. आता लोक फायनल झालं, 1 लाख रुपये अंदर आहे, काही नाही पूर्ण.
दिवाळी होईन का चांगली?
दिवाळी काही चांगली होणार असे कांदे विकल्यावर. हो नाही, हा
शासनाचं अनुदान काही भेटणार नाही का? शासनानं जे अनुदान द्यायचं
अनुदान द्यायला पाहिजे ना शासनानं, 500 रुपये क्विंटलला सरकारनं.
का नुकसान भरपाई देऊ ना.
नुकसान भरपाई काय करत्या? 500 रुपये क्विंटल कांदे विकू राहिले ना, अनुदान 6-7 हजार रुपये देऊ राहिले, ते काय पुरणार आहे? मालाला भाव पाहिजे ना.
खुश नाही भाऊ तुम्ही.
नाही नाही, काही खुश नाही आम्ही.
गेले 910 रुपये.
910 रुपये. किती घ्यायचो कांदे?
कांदे भरपूर आहे.
भरपूर आहे. चांगले मोठे शेतकरी तुम्ही. काय भाव गेले?
910.
910. मग खुश आहे तुम्ही?
लय जादा झाला हा भाव.
दर दर खुश आहे का तुम्ही?
कायचे खुश, काय खऱ्या गोष्टी या कांद्याच्या.
काय भाव घ्या मग, काय भाव पाहिजे तुम्हाला?
1700-1800 रुपये भाव पाहिजे ना आता कांद्याला या दिवसात. हा हा,
समजा तर मग काय सांगशाल सरकारला?
काय सरकारला काय सांगा त्या डोंबलं
काही अनुदानाची अपेक्षा आहे का?
आहे ना, अनुदानची अपेक्षा आहे ना, द्यायला पाहिजे अनुदान द्याय नाही. 1000-1500 रुपये अनुदान द्यायला पाहिजे ना.
क्विंटलला? हो, क्विंटल
क्विंटल प्रमाणात द्यायला पाहिजे ना,
क्विंटल
1000 1,500.
कम से कम 500 रुपये ते क्विंटल प्रमाण अनुदान आलं पाहिजे, आमची अपेक्षा आहे सरकारकडे.
500 रुपये क्विंटल तरी द्या.
कारण की यो
मामा
आता यो माल का, माझं नाव राजेंद्र वागनाथ आहे. यो माल काढला तेव्हा 1600-1700 रुपये जात होता मार्केटला, म्हणजे वल्ला जात होता,
सोन्या माहिती इकडे मा
वल्ला जात होता. पण आजच्या कंडिशनमध्ये आज तो आम्ही विकायला आणला, म्हणजे आम्ही दररोज गाडी मार्केटला दररोज 100-100 रुपयांनी मायनस होत चालला तो बाजार आजचा त्याचा. काल आणला होता, काल तोच मला 1000 रुपये विकला होता. हा, आज आणला तो माल तर आज तो 910 रुपये विकला तो माल. या असं होत चाललं. सरकारला आमची एकच मागणी आहे का शेतीमालाला भाव देणे आणि 500 रुपये क्विंटल प्रमाणे अनुदान सुद्धा द्यावं, आमची ही मागणी सरकार.
कळ. सरकार म्हणता आम्ही आमच्याकडे पैसेच नाही, मग काय सांगा?
नाही पैसे नाही येते तर धोरण वेगळं आहे. सरकारकडे साठा भरपूर आहे, सरकारकडे साठा भरपूर, सरकार फक्त दाखीत नाही. आता इलेक्शन निघलं, आता राजकारण चालू झालं, इलेक्शनच्या टायमाला सरकारचा गपागप पैसा निघणार आहे. पण मग शेतकऱ्याच्याच मुळावर येऊन फुटलं सर्व काही. मक्काला भाव नाही. आज लासूर मार्केटला मक्का विकली 1180 रुपये, 1180 रुपये लासूरला हायेस्ट मक्का विकली.
1180
परवाच्या दिवशी 1700 रुपये मक्का विकत होते लासूर मार्केटला परवाच्या दिवशीला.
परवाच्या दिवशी.
काल तर दर्शक वातावरण बिघडलं, पाऊस झाला नाही झाला, लगेच त्यानं मार्केट डाऊन केले. वर मार्केट आहे तेच, पण इकडं व्यापारी वर्ग मार्केट डाऊन करतात. याचं करायचं काय? सरकारने यावर विचार केला पाहिजे. सरकार
हमी भाव तर 200 आपलं 2250 काहीतरी आहे.
2250 रुपये आम्ही बाबा आणलेला ना त्यांना, पण तो देत नाही, मिळत नाही ना आम्हाला.
काय कारण काय नेमकं काय करायला पाहिजे?
ते म्हणते मक्का वल्ली आहे, ठीक आहे, पण मी आता आमच्या परवा दिवशी 27 मावचरची मक्का दिली आम्ही त्यांना, तरी आमची त्यांना 1700 रुपये घेतली फक्त हायेस्ट मावचर बघून.
हा, मावचर बघून घेतात.
नाही तर मग हातामध्ये असं करता काय असं त्यांच्या रामजानी हे असं लफडाय लासूर मार्केट. तर मग कसं करावं आम्ही? मग आम्ही दररोज मार्केटला आहे गाडी घेऊन. फक्त आम्ही सरकारला एकच विनंती आहे, व्यवस्थित आमच्या मालाला भाव द्यावा आणि 500 रुपये क्विंटल प्रमाणे अनुदान पण द्यावं, ही आमच्या सरकारला एवढीच मागणी, बा दुसरं काय.
आमच्या मालाला भाव द्या. कर्जमाफीचं काय बोलशाल?
कर्जमाफीचं काय बा, आता शेतामध्येच काही राहिलंच नाही.
हा,
भरपूर पाऊस झाला आमचं, म्हणजे आज बी गुडघे एवढं पाणी शेतामध्ये. मक्का कायचे पंचनामे केले कायचे?
पंचनामे केले नाही का?
आमच्या गावाचा ग्राम सरपंच बी येत नाही आमच्या शिवराई गावामध्ये, ग्रामसेवक तर येतच नाही.
मग एका ग्रामसेवक आणि तलाठी,
तलाठी तर काय त्याचं ते तलाठी तर काय विशेष नाही.
मग तुम्ही मंडळ अधिकाऱ्याला कंप्लेंट करा ना तलाठी.
आम्ही मंडळ चटल केलं ना आम्ही तक्रार, आम्ही गावातले सरपंच आपले पंच काय म्हणतात तंटमुद्दे अध्यक्ष नाही राहत का ते पंच, गावाचं पंच, हा त्यांना बोलवलं, ते म्हणे येईन येईन येईन, त्यानं घरातलं बसून घरातलं फोनवर त्याने त्यांची पंचनामे केले, घरात बसून पंचनामे केले.
हा, पंच. हा, घरातले बसून
हे असे सरकारचे कर्मचारी असे, त्यावर मग काहीतरी तोडगा निघला पाहिजे ना.
एसीत बसून घरात बसून होत नाही पंचनामे.
आमच्या गावात पंचनामे झाले, पण मग घरात बसून मोठे मोठे लोकही झाले.
हां
गरीब लोकांच्याकडे काहीच फायदा नाही झाला गरीब लोक. आता मी सर्वसाधारण 2.5 एकर शेती आहे मला, मा पंचनामा केला नाही, काहीच नाही केला.
हां हां
कोण
मग तुम्ही काही तक्रार केली नाही?
तक्रार केली, आता ते म्हणते कोणतं ते नवीन ॲप निघलेलं आहे,
ई पीक पाणी का?
ई पीक पाणी तर डाउनलोड होतच नाही.
हां,
पण आता ते नवीन कॅमेरा नाही निघला तो जी काय म्हणते तो काय, हा त्याच्यामध्ये फोटो काढा ना आम्हाला टाका म्हणे.
जिओ टॅगिंग. हं,
ते फोटो काढते आपल्याला जमत नाही ना.
तुमचं म्हणणं आहे कधी कधी शेतात जाऊन किंवा मला ते वापरता येत नाही.
हा मग शेती आता आता वावरात पाणी आहे, त्याच्यावर यायला पाहिजे, त्यांना पंचनामा करायला पाहिजे. आम्ही ग्रामसेवकला सांगितलं, ते त्यांचे मंडळ आधी ते ग्रामपंचायतीमध्ये कामाला राहत नाही ते माणसं, त्यांना पण सांगितलं, ते म्हणे येईन असं तसं, ते काय येते नाही. आणि आमच्या गावात ग्रामसभा सुद्धा झालेली नाही. 17 सप्टेंबरला ग्रामसभा होती ना.
मग तुम्ही आता हे आपण आपला मुद्दा अलग आहे, आपण थोडा अलग बोलतोय.
हा
विषय काय का तुम्ही ते ग्रामसभामध्ये कंप्लीट करावं लागते तुम्ही, आता त्याचं मला एवढं माहीत नाही पुढचं, तर मग तुम्ही तसं करून मग ते प्रोसेसनं काम करा.
केली, हा बरोबर आहे, हा बरोबर, हा केलं आम्ही, केलं ना बरोबर. पण मग ते आमचं गाव काय आहे, पुढारी वर्ग थोडं जास्त आहे आमच्या गावात, असं राडा.
बरं चालेल, ओके, धन्यवाद.
हा.
आता.